Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. नांदेड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी तीन हजार एक्केचाळीस मतदान केंद्रे आहेत. त्यातील संवेदनशील केंद्रासह पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंग यंत्रणा बसवण्यात आली आहे. पन्नास टक्के मतदान केंद्रावरील मतदानादिवशीची प्रत्येक हालचाल जिल्हाधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात बसून पाहता येतील. नांदेड जिल्हा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. नांदेड लोकसभा मतदारसंघात दोन हजार बासष्ट मतदान केंद्र आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघातील एक हजार तीनशे एकोणसाठ मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुविधा केली आहे. याद्वारे या मतदान केंद्रावरील हालचाली जिल्हाधिकारी कार्यालयात बसून पाहता येणार आहेत. हिंगोली मतदारसंघातील किनवट तालुक्यातील एकशे चौसष्ट तर हदगाव तालुक्यातील एकशे एकोणसत्तर मतदान केंद्राचाही यामध्ये समावेश आहे. वेबकास्टिंगसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन कॅबिनेट हॉल येथे सहनियंत्रण कक्ष तयार करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिजित राऊत व जिल्हा विज्ञान व सूचना अधिकारी प्रफुल्ल कर्णेवार यांच्या मार्गदर्शनात हा कक्ष तयार करण्यात आला असून जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर आडे हे कक्षाचे प्रमुख आहेत. सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी निखिल बासटवार यांच्यासह शिवानंद स्वामी, मिरज धामणगावे, शाहिद हुसेन, विठ्ठल लाड आदी परिश्रम घेत आहेत. विधानसभा मतदारसंघ निहाय वेबकास्टिंग चालू असलेल्या मतदान केंद्रावर काही अनुचित प्रकार घडून आल्यास किंवा निदर्शनास आल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देऊन या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्यात येईल, असेही जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सम्यक न्यूज लाईव्हसाठी बोलताना सांगितले.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.